किती सहज आणि इझिली लाडू तयार होतो आहे आणि कुठेही लाडू हाताला चिपकत नाही आहे. बघा, असा छान गोल मस्त गरगरीत आपला हा लाडू तयार झालेला आहे. लाडू फ्रीजमध्ये आरामात दहा ते बारा दिवस राहतात. इथे आपल्या मोठ्या आकाराचे आणि एक दोन छोटे असे जवळपास पस्तीस ते छत्तीस लाडू तयार झालेले आहेत. थोडासा पिस्ता टाकून आपण गार्निश करूया. आणि इथे आपले एक नंबर लाडू तयार झालेले आहे. बघा काय दिसतंय, वाह. आणि तुम्हाला एक पिट्टुकला लाडू मी फोडून दाखवते. असं सॉफ्ट हा लाडू आपला तयार होतो.
नमस्कार, Sushma Healthy Wealthy Recipes and Salads सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आता गोकुळाष्टमी आहे, तर गोकुळाष्टमीसाठी आपण सुक्या नारळाचे केशरवाले लाडू बनवतो आहे. म्हणजे इथे आपण कुठल्याही रंगाचा वापर केलेला नाही आहे. आणि हे लाडू बाहेर दोन तीन दिवस राहतात आणि नंतर पंधरा दिवस आरामात तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. खायला अगदी खूप छान लागतात हे लाडू. आणि गोकुळाष्टमीमध्ये बऱ्याच जणांना उपवास असते, तर उपवासाच्या पण कामात येतात. तर आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया.
इथे मी दोन कप दूध घेतलेलं, तर तुम्ही कुठलाही एक कप सेट करून घ्यायचा. मी इथे मेजरिंग कपाचा वापर करत आहे. आणि ही अर्धा कप साय. तर तुम्ही इथे तुमच्याकडे जर साय नसेल ना तर फुल फॅट दूध तुम्ही घेऊ शकता. आता याला आपण एक उकळी येऊ देऊ. त्याच्यामध्ये दुधावरची साय किंवा मलाई घालून घेतल्यामुळे थोडंसं फिरवून घेऊ. जर तुमच्याकडे फुल फॅट क्रीम दूध असेल ना तर मलाई घालायची गरज नाही, कारण मी दूध तापवून घेतलं होतं, त्याच्यामुळे मग मी त्याच्यामध्ये मलाई घालून घेतली. दुधाला उकळी आलेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये साखर घालून घेऊया. तर त्याच मेजरिंग कपाने मी इथे दोन कप साखर घेऊन घेतलेली. आता याला आपण सारखं ढवळत राहू, म्हणजे ही साखर जी आहे त्याच्यामध्ये विरघळायला पाहिजे. आता थोड्याशा दुधामध्ये मी तीस ते पस्तीस केशराच्या काड्या टाकल्या होत्या. आधीच मी टाकून ठेवलं होतं, जवळपास अर्धा पाऊण तास झालेला आहे. तेही मी याच्यामध्ये टाकून घेते, म्हणजे त्या केशराचा रंग जो आहे तो चांगला उतरेल याच्यामध्ये. म्हणजे सपोज तुमच्याकडे केशर नसेल ना तर तुम्ही थोडीशी चिमूटभर हळद पण याच्यामध्ये घालू शकता हा रंग येण्यासाठी, किंवा केशर थोडी असेल तर ती दुधात भिजत घालायची, मग थोडीशी केशर आणि केशर आणि रंग व्यवस्थित येत नसेल तर मग थोडीशी हळद त्याच्यामध्ये घालू शकता. केशराच्या काड्या थोड्याशा जास्त घेऊन घेतलेल्या.
म्हणजे रंग मला घालायचा नव्हता, नाहीतर केशरी रंग पण मिळतो, खायचा रंग मिळतो, तेही तुम्ही टाकू शकता. इथे साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि तुम्ही बघू शकता दूध पण आपलं उकळी आलेलं आहे साखर घातल्यानंतर. तर ही पॅन जी आहे थोडी पसरट आहे म्हणून मी गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करून दिली. हाय फ्लेम इथे ठेवायची नाही, नाहीतर दूध सगळं बाहेर चाललं जाईल. आणि थोडा वेळ मी फक्त याला आता उकळून घेते, म्हणजे जस्ट तीन चार मिनिट उकळून घेऊ आपण याला. तर त्याच्यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून घेते. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा टाकून घेतलेली. आता या दुधाला चांगलं तीन ते चार मिनिट उकळून झालेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये हा खोबरा किस टाकून घेऊया. तर डेसिकेटेड कोकोनट आहे, सुक्या नारळाचा किस आहे. आणि आपण हे सगळं आता व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ या दुधामध्ये. इथे गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी स्लो करून घ्यायची यावेळेस आता. तर तुम्ही इथे बघू शकता या खोबरा किसानी सगळं दूध जे आहे असं ॲब्सॉर्ब करून घेतलेलं, पण असं थोडंसं याला रसरशीतपणा यायला पाहिजे म्हणून थोडंसं दूध मी याच्यामध्ये परत घालून घेते. मेजरिंग कपानी अर्धा कप दूध मी परत घालून घेतलं याच्यामध्ये. आणि आता आपण हे व्यवस्थित परत मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे आता. इथे लाकडाच्या चमच्याने प्रॉपर फिरवल्यानंतर जात, कारण आपलं हे मिश्रण जे आहे ते जास्त आहे म्हणून मी स्टीलचा सराटा घेऊन घेतलेला. आपल्याला हे सारखं फिरवत राहायचं आहे, खाली लागायला नको. पाच ते सहा मिनिट असं फिरवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेते. त्याच्यामुळे काय होईल, आपल्या लाडूला छान अशी चकाकी येईल आणि याचा स्वाद पण खूप चांगला येईल, खाली लागणार पण नाही आपलं. आता हे सगळं तूप याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ. जवळपास दहा ते बारा मिनिट झालेले आहे. या किसाला मी परतवत आहे, कारण आपला किस इथे जास्त आहे त्याच्यामुळे तो वेळ पण थोडा जास्त घेणार. ते जर कमी असेल ना तर हीच गोष्ट अगदी पटकन होते. आता हा कुठपर्यंत परतवून घ्यायचा आहे ते पण आपण पाहूया. आता बघा मी थोडंसं याच्यामधलं मिश्रण घेते आणि आपण याचा लाडू बांधूया. त्याचा लाडू जो आहे तो व्यवस्थित बांधल्या नाही चाललेला आणि आपल्या हाताला पण चिपकत आहे, म्हणजे अजून आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. बघू शकता आपलं हे मिश्रण छान असं कोरडं झालेलं आहे बघा, मोकळं मोकळं झालेलं आहे. कोरडं झालं इन the sense असं मोकळं झालेलं आहे बघा. आणि तुम्हाला दाखवते, असं थोडंसं लाडू तयार करून घ्यायचं. गरम आहे हे खूप, बघायचं छान लाडू बनतोय आता हे बघा.
आणि हाताला असा अजिबात चिटकत नाही आहे बघा. आणि तुम्ही बघू शकता मी लाडू असा गोल गोल फिरवते आहे, पण लाडू कुठेही असा तुटत नाही आहे, फुटत नाही आहे. म्हणजे आपलं हे आता प्रॉपर शिजल्या गेलेलं आहे. आणि आता हे मिश्रण मी एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घेते आणि हे मिश्रण थोडंसं गरम किंवा कोमटसर असतानाच आपण याचे लाडू वळवून घेऊया. या लाडूच्या मिश्रणाला बघा रंग किती छान आलेला आहे, अगदी परफेक्ट आपला केशरी रंग याला आलेला आहे. त्याच्यामधलं थोडं थोडं हे सारण घ्यायचं किंवा मिश्रण घ्यायचं आणि पाहिजे त्या आकाराचे आपण इथे लाडू तयार करू शकतो. तुम्ही बघू शकता किती सहज आणि इझिली लाडू तयार होतो आहे आणि कुठेही लाडू हाताला चिपकत नाही आहे. तर अशा पद्धतीने मी हे लाडू याचे तयार करून घेते. बघा असं छान गोल मस्त गरगरीत आपला हा लाडू तयार झालेला आहे. सुक्या खोबऱ्याचा किस आहे, तर हे तयार करून घेतलेले लाडू थोडेसे या खोबऱ्याच्या किसामध्ये घोळून घ्यायचे, म्हणजे दिसायला खूपच छान दिसतात आणि कुठे चिपकत पण नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त हा लाडू तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता सगळे लाडू तयार करून घेऊ. आणि याचा रंग असा दिसतोय ना कॅमेरामध्ये, पण छान रंग आलेला आहे एवढा, म्हणजे अगदी केशरी, हलका केशरी रंग याला आलेला आहे. आणि इथे आपल्या चार वाटी याच्यापासून भरपूर लाडू तयार झालेले आहे. थोडंसं पिस्ता टाकून आपण गार्निश करूया. आणि इथे आपले एक नंबर लाडू तयार झालेले आहे बघा.
आणि तुम्हाला जर हे लाडू आवडले तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.